मित्रांनो, या क्राईम स्टोरीचा पार्ट 1 तुम्हाला वर आय बटनमध्ये मिळेल. तिथे क्लिक करून तुम्ही पार्ट 1 बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पार्ट 2 समजेल. मीनलला जेलमध्ये दाखल होऊन 2 महिने झाले होते. पहिल्याच आठवड्यात तिने आपलं मोहक रूप आणि गोड वागणं वापरून जेलमधल्या महिला कैद्यांमध्ये आपली जागा निर्माण केली. पण तिचं लक्ष होतं जेलच्या सुरक्षेवर. पोलीस सुभेदार अभय देशमुख. अभय 38 वर्षांचा, विधूर, कडक स्वभावाचा, पण मीनलच्या डोळ्यात हरवायला लागलेला. ती त्याच्याकडे गोड बोलायची, हळूवार हसायची आणि हळूहळू त्याच्या मनात शंका, आकर्षण आणि समजूत यांचा गुंता निर्माण करत होती. एका रात्री जेलच्या CCTV रूममध्ये अभयला एक व्हॉइस मेसेज मिळाला. तो मेसेज होता, तू म्हणशील तसं होईल, पण मला फक्त एवढी एक संधी दे. सागर माझ्यावर अन्याय करतो. माझं खरं प्रेम फक्त तुझ्यावर आहे. अभय बावचाळतो. त्याला वाटायला लागतं की मीनल खरंच निर्दोष आहे. त्याचं हृदय आणि कर्तव्य यांच्यात द्वंद्व सुरू होते. दरम्यान जेलमध्ये एक गोपनीय खबऱ्या पोलीस अधिकाऱ्याला माहिती देतो, साहेब, मीनल जेलमधून बाहेर जाण्याचा प्लॅन करत आहे. तिला जेलमध्ये एक मोकळा दरवाजा दाखवणारा माणूस हवा आहे आणि सुभेदार अभय तिचा टार्गेट आहे. एका रात्री अभयने मीनलला त्याच्या ऑफिसमध्ये बोलावलं. दरवाजा बंद झाला. दोघं एकमेकासमोर. मीनलने त्याच्या हातात आपला हात ठेवत विचारलं, माझ्यावर विश्वास ठेवतोस ना? अभय काही बोलणार इतक्यात CCTV मॉनिटरमध्ये काहीतरी दिसलंय. सागर जो अलाहाबाद जेलमध्ये होता, तोच पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेताना दिसतो. त्याने मिनलसाठी जेलमधून बाहेरचा मार्ग आधीच तयार केला होता. एक महिला पोलीस कैदी सकाळी बेडवर रक्ताच्या थारोळ्यात सापडते. तिचा चेहरा झाकलेला. तिला मीनल समजून खून केल्याचं वाटतं, पण मीनल गायब होती. मित्रांनो, मीनलचं सौंदर्य तिचं शस्त्र होतं आणि तिचा डाव अजूनही संपलेला नव्हता. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.